मी तुकाराम पाटील आणि माझ्यासोबत आहेत
मी सविता पाटील. तर आज आलो होतो आम्ही फार्म हाऊसवर, शेतामध्ये आलो आहे. तर भरपूर ऊन होतं आज. तर ऊन बघूनच डायरेक्ट मी सावलीत येऊन उभी राहिली, कारण उन्हात आज काम करायला इच्छा होत नाही.
ऊन होतं हो,
आणि एक महिन्यापासून पाऊस सुरू होता आणि आता बघू शकतो तुम्ही समोर, तुम्हाला दाखवते मी. तर एक महिना अगोदर पाऊस सुरू झाला होता आणि एक महिन्यापासून एक दिवसाचा आड पाऊस चालूच होता आणि आता आठ दिवसापासून पाऊस थांबलेला आहे. आणि इकडे बघा आजूबाजूला सगळे पिकं लागवड केलेली आहेत, पण आता आठ दिवसापासून पाऊस कमी झाल्यामुळे इकडे बघू शकता मी गवतावर सुद्धा काय परिणाम होत आहे बघू शकता. पूर्ण गवत असं खाली मान टाकून असं कोमटून गेलेलं आहे ते सगळं. आणि आज एवढं ऊन आहे तर त्या उन्हामध्ये मी आले होते सहज शेताकडे, म्हटलं चला आता आपण बी आपल्या शेतामध्ये आपल्याला शेवगा लागवड करायचं आहे, तर म्हटलं आपण तर आपण पण शेताकडे आता वळू आणि शेताची काहीतरी तयारी वगैरे करू आपण.
शेवगा वगैरे लावायचा आहे आम्हाला,
पण तर आम्ही ठिबकच्या नळ्या वगैरे जमा करून ठेवलेल्या आहेत. पण आता आज एवढं ऊन होतं की यांना म्हटलं चला आज भरपूर ऊन आहे, आता माझी काही हिंमत होत नाही उन्हामध्ये काम करायची आणि मला थोडेसे चक्कर पण यायला लागून गेले ते, म्हणून म्हटलं मी थोडं सावलीत बसते.
करायची. <laughs>
आता ठिबकच्या नळ्या वगैरे आम्ही जमा केल्या, आता निघतोय मी घरी.
तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.
पर्यंत धन्यवाद.